नमस्कार, मी अमृता ऑलराऊंडर हाऊसवाईफमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आता श्रावण संपला, भाद्रपद महिना सुरू झाला. श्रावणामध्ये तर भरपूर सण उत्सव साजरे केले. तसेच श्रावणासारखेच भाद्रपदामध्ये अनेक सण असतात. हरतालिका, गणपती, गौरी असे अनेक सण आपण साजरे करतो. हे सर्व सण आपण आपल्या परिवारासाठीच साजरे करतो. जसे हरतालिका आपल्या नवऱ्यासाठी करतो, जिवतीची पूजा घरातील लहान मुलांसाठी करतो. हरितालिका हे महाराष्ट्रातील सर्व स्त्रियांचे आवडते व्रत आहे. कुमारिकांना चांगला नवरा मिळावा म्हणून तर सुवासिनींनी आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य मिळावे म्हणून ही पूजा करत असतात. आता हरितालिका पूजेला नक्की काय काय करावे? ही पूजा गणपतीच्या आदल्या दिवशी करतात. हरतालिकेला स्त्रियांनी उपवास करावा, पूजा करावी. मग आता पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. सर्वप्रथम आपल्याला पूजा मांडण्यासाठी चौरंग किंवा पाट लागेल. त्या चौरंगावर टाकण्यासाठी एक छोटेसे वस्त्र लागेल. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद कुंकू लागेल आणि पाटाच्या भोवती काढण्यासाठी रांगोळी लागेल. पूजा करण्यासाठी पूजेचे ताट, ताम्हण, पळी, कलश या सर्व गोष्टी सुद्धा लागतील. तसेच अष्टगंध, बुक्का, शेंदूर या गोष्टी सुद्धा तितक्याच गरजेच्या असतात. यानंतर समई, समई नेहमी जोडी असावी आणि दिवा किंवा निरांजन लावू शकता, पण तो तुपाचा असेल तर अतिउत्तमच. तसेच धूप, अगरबत्ती, अक्षता, विड्याची पाने, खारीक, खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड, नारळ, तसेच अत्तर, घंटा, शंख. यानंतर प्रसादासाठी पंचामृत. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर इत्यादी, तसेच खडीसाखर आणि गणपती बाप्पासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही लागतो. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे हरितालिकेची मूर्ती. पूजेच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी तुम्हाला बाजारात सहज मिळेल अशी हरितालिकेची मूर्ती तुम्ही आणायची आहे. यानंतर लागते ती म्हणजे वाळू. आता वाळू आपण बारीक स्वच्छ धुवून चाळून घ्यावी आणि मगच त्या वाळूपासून शंकराची पिंड आणि लिंग बनवावेत. यानंतर हरितालिका पूजेला आपण कोणती फुले वाहू शकतो? चाफा, केवडा, बकुळ, कमळ, शेवंती, मोगरा, जास्वंद आणि धोत्रा.
यानंतर आपल्याला पत्री म्हणजेच पाने, अशोकाची पाने, आवळीची पाने, दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्राह्मी, मधुमालती, मरवा, आघाडा आणि बेलाची पाने हे सर्व पाने आपल्याला या पूजेला लागतात. यानंतर देवीचे सौभाग्य अलंकार म्हणजेच देवीची ओटी सुद्धा भरायची असते. त्यासाठी ब्लाऊज पीस, बांगड्या, गळेसरी, नारळ, फुले, ओटीचे साहित्य इत्यादी गोष्टी लागतात. तसेच कापूर, कापसाचे वस्त्र, तुपाच्या वाती आणि पूजा मांडून झाल्यानंतर हरतालिकेची कथा वाचायची असते. तर त्यासाठी कथा आणि आरतीसाठी लागते ते म्हणजे पुस्तक. पण आजकाल बऱ्याच ठिकाणी पुस्तकं मिळत नाहीत, म्हणून मी यूट्यूबवरती हरतालिका आरती आणि हरतालिकेची व्रतकथा असे दोन्हीही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही ओपन करून ही व्रतकथा ऐकू शकता आणि आरतीसुद्धा माझ्यासोबतच तुम्ही सुद्धा म्हणू शकता. अशा प्रकारे हरतालिका पूजेसाठी लागणारे संपूर्ण साहित्य मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. आता अपेक्षा करते की तुमची कुठल्याही प्रकारची घाई होणार नाही. तुम्ही या साहित्यावरून सर्व तयारी आदल्या दिवशीच तयार करून ठेवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.